लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कृष्णामाई पहिल्यांदाच पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली, पाणी पातळीत पंधरा फुटांनी वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात शनिवारपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेले दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. गेले चोवीस तासात पाणी पातळी सुमारे साडे चौदा फुटांची वाढ झाली आहे. रात्रीत पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. नागठाणे गावाचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे मळीतील गवत कापणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. तर हौशी तरुणाईची अनेक ओढ्यामध्ये मासे पकडण्याची खटापट सुरू आहे. तर आमणापूर येथील स्मशानभूमीत रात्री नदीचे पाणी शिरले आहे. दोन दिवस पडलेल्या संततधार पावसामुळे कृष्णाकाठी महापुराची चर्चा जोर धरत आहे. तर या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. आज गेले दोन दिवस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. धरणातील पाणीसाठा चाळीस पॉईंट त्रेचाळीस टीएमसी म्हणजे अडतीस पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांवर पोहोचला आहे. तर धरणात पाण्याची आवक अठ्ठेचाळीस हजार सहाशे अकरा क्युसेक्स असली तरी विसर्ग पूर्णपणे बंद आहे. गेल्या चोवीस तासात धरण पाणलोट क्षेत्रातील पाऊस याप्रमाणे: कोयनानगर एकशे सत्याऐंशी मिलीमीटर, नवजा दोनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर आणि महाबळेश्वर नव्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे.